धुळे शहरातील स्टेडियम चौक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच धूमधडाक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. दहीहंडीचं भव्य दिव्य नियोजन सामाजिक कार्यकर्ते तथा आयोजक मुकेश खरात यांनी केलं होतं.
जनतेच्या भावना लक्षात घेता इथं दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे आणि यासाठी मला वलवाडीमधील ग्रामस्थ, नागरिक यांचं सर्वांचं योगदान लाभलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी वलवाडीतील नागरिक, माता भगिनींनी सर्वांनी सहभाग घेतला आणि आनंद उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. याच्यासाठी शिवसेना उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणखीन इतर समविचार पक्ष किंवा संघटना असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे व मोठ्या उत्साहात कार्यक्रम सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडला.
आज वलवाडी परिसरामध्ये स्टेडियम चौकामध्ये मुकेश भाऊ खरात यांनी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला असून तो कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे या तमाम कॉलनी परिसरातील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. अनेक प्रकारचे नेतेगण लोक येऊन गेले. श्रीकृष्ण गोपालकाल्यामध्ये भाग घेण्यासाठी गोकुळाष्टमी निमित्त जे भक्त आहेत ते सर्व भक्तांनी इथं अनेक प्रकारे कार्यक्रमात एन्जॉय केला आणि चांगल्या पद्धतीने पहिल्या सुरुवातीला आम्ही ही मुकेश भाऊ खरात यांच्या आयोजकावर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांना सर्वांनी त्यांचे सहकारी मित्र किंवा आमच्यासारखे तुमच्यासारखे सर्वांनी त्यांना हातभार लावून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला. त्याबद्दल त्यांचे सर्व आम्ही आभारी आहोत.
यावेळी धुळे शहरातील स्टेडियम चौक या ठिकाणी प्रथमच पार पडलेल्या या दहीहंडीच्या उत्साहाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातून मिळाला. तरुण मित्रमंडळांनी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी आयोजित केलेल्या गोपाळकाल्याचा यावेळी आनंद घेत डीजेच्या तालावर थिरकले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी एकावर एक थर लावत त्यांच्या हातानं यावेळी दहीहंडी फोडण्यात आली.
या कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख हिलाल माळी, सुप्रसिद्ध डॉक्टर सुशील महाजन, वंचित आघाडीचे संघटक शंकर खरात, आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, माजी नगरसेवक अनिल दामोदर, प्रभा परदेशी, माजी सरपंच कल्पना खरात आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशांत महिरे, Maza Maharashtra News, धुळे.